या ठिकाणी 5.1/7 अशा प्रकारचं उदाहरण दिलेलं आहे आणि या उदाहरणाचं आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांक दिलेला आहे आणि याचा अपूर्णांकामध्ये रूपांतर करायचं आहे. मग या ठिकाणी एक लक्षात घ्या मित्रांनो, 5 आणि 1/7 चिन्ह नाही, याचा अर्थ 5.1/7 या दोन्हीच्या मध्ये अधिकाचं चिन्ह असतं, हे लक्षात ठेवा. आता या ठिकाणी पूर्णांक संख्या आहे आणि पूर्णांक संख्येच्या खाली कुठलाही छेद नाही. मग एक गोष्ट लक्षात ठेवायची की ज्या ज्या वेळेला अशा प्रकारची पूर्णांक संख्या दिलेली असेल त्यावेळेला याच्या खाली नेहमी 1 हा छेद असतो. या दोन्हीचा आपल्याला काय करावं लागेल, सुरुवातीला तिरकस गुणाकार करून घ्यायचा आहे. मग या ठिकाणी 5 गुणिले 7 7 अधिक दुसऱ्या कंसामध्ये 1 गुणिले 1 आणि छेदस्थानी 1 गुणिले 7 अशा प्रकारे लेखन करून घेतलेलं आहे. आता या ठिकाणी आपण हे कंस सोडूयात. तर बघा 7 5 35 अधिक 1 भागिले 7. मग या ठिकाणी परत आपल्याला 35 अधिक 1 हे सोडून घ्यायचे आहे. मग 35 मध्ये 1 मिळवल्यानंतर खाली येतात 36 आणि छेद येतो 7. मग आपला 5.1/7 याचं जे उत्तर येतं ते येतं 36 अंश छेद 7. आता या ठिकाणी मित्रांनो 7.6/4 अशा प्रकारचं उदाहरण आहे आणि अपूर्णांकामध्ये रूपांतर करून घ्यायचं आहे. मग या ठिकाणी बघा 7 पूर्ण आहे आणि 6/4 हा अपूर्णांक आहे. मग या दोन्हीमध्ये कोणतंच चिन्ह नाही, म्हणजेच या ठिकाणी अधिकाचं चिन्ह असतं. मग या ठिकाणी बघा मित्रांनो काय करायचं आहे, तर पूर्ण संख्या जी आहे त्याच्या खाली छेद नाही, याचाच अर्थ या ठिकाणी 1 हा छेद असतो. मग या ठिकाणी आपल्याला तिरकस गुणाकार करून घ्यायचा आहे. मग सर्वात अगोदर 7 गुणिले 4, त्याच्यानंतर मधलं अधिकाचं चिन्ह, नंतर 6 गुणिले हा इथला 1 घेतला भागिले 1 गुणिले 4. 7 चौक 28 आलेला आहे, अधिक 6 1 6 आलेला आहे, भागिले 4 आलेला आहे. मग या ठिकाणी बघा मित्रांनो 28 आणि 6, 8 आणि 6 14ला 4, हातचा आला 1, 34 आलेला आहे आणि 34 छेद 4 आलेला आहे. मग 7.6/4 याचं जे उत्तर आलेलं आहे ते आलेलं आहे 34/4. आता या ठिकाणी अजून एक आपल्याला लक्षात घ्यायचं आहे मित्रांनो की हे जे उत्तर आलेलं आहे याला जेवढं लहानात लहान संक्षिप्त रूप द्याल तेवढं आपल्याला द्यायचं आहे. मग या ठिकाणी बघा 2 ने या ठिकाणी भाग जातो म्हणून बे दोन्ही 4 आणि बे एक बे, बे सत 14, म्हणजेच या ठिकाणी आपलं उत्तर जे येतं मित्रांनो ते येतं 17/2.
या ठिकाणी बघा मित्रांनो, 9.1 छेद 3.1 छेद 6 अशा प्रकारचं उदाहरण आहे आणि या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचं आपल्याला अपूर्णांकात रूपांतर करून घ्यायचं आहे. मग सर्वात अगोदर आपल्याला माहित आहे 9 पूर्णांक आहे म्हणजे याच्या खाली 1 असतो अधिक 1 छेद. आता या ठिकाणी आपण याच्या अगोदर जे अपूर्णांक सोडवत होतो त्याप्रमाणे हा अपूर्णांक या ठिकाणी सोडवायचा आहे. मग 6 आणि 3 यांचा गुणाकार करून घेऊ तर 6 त्रिक 18 आलं, 18 आणि 1 19 छेद 6 आलेला आहे. मग या ठिकाणी बघा मित्रांनो, हा जो 6 आहे हा पुढील पायरीला आपल्याला काय होणार आहे तर या ठिकाणी 1 जे आहे या 1 सोबत या ठिकाणी गुणाकारामध्ये हा 6 जाईल आणि खाली 19 राहणार आहे. मग या ठिकाणी बघा 6 1 6 झालेला आहे. मग 9 छेद 1 अधिक 6 छेद 19. आता या ठिकाणी तिरकस गुणाकार करूयात तर 9 गुणिले 19 अधिक 6 गुणिले 1 छेद 1 गुणिले 19. इथपर्यंत उदाहरण झाल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे तर 9 गुणिले 19 याचं उत्तर काय येतं आहे तर बघा 19 9 171 अधिक 6 1 6 छेद 19. मग 171 अधिक 6 करूयात, होतात 177. मग या ठिकाणी 9.1 अंश छेद 3.1 अंश छेद 6 या प्रश्नाचं जे उत्तर आलेलं आहे ते आलेलं आहे 177 छेद 19.